नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. चंद्रपूरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निषेधार्थ आंदोलन. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यसभेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानास्पद वक्तव्य केले होते. यामुळे देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शने करण्यात आली. यावेळी गृहमंत्री अमित शाह यांचा निषेध नोंदविण्यात आला. अमित शहानी बाबासाहेब आंबेडकरांवर वक्तव्य जे जाणीवपूर्वक केलेले आहे, त्यांनी संपूर्ण जनतेची, पूर्ण देशाची माफी मागावी. यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष विक्रांत सहारे यांनी अशी मागणी केली आहे. या आंदोलनामध्ये युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे, माजी जिल्हा महिला संघटिका कुसुम उदार, जिल्हा समन्वयक विनय धोबे, बाळू भगत, प्रदीप गेडाम, नरेश वासनिक, शहर प्रमुख शहबाज शेख इत्यादींनी अमित शाह यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी चंद्रपूरवरून आमचे प्रतिनिधी सुबोध चिकटे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं खरंच गुन्हाप्रद आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून भव्य निषेध मोर्चा इथं काढलेला आहे. आणि आमची ह्या मागण्या आहे की चंद्रपूर जिल्ह्यातर्फे या मागण्या आहेत की डॉ केंद्रीय गृहराज्य गृहमंत्री अमित शाह यांनी त्वरित पूर्ण देशाची पूर्ण देशातल्या बहुजनांची माफी मागावी, कारण की बहुजनांचे जनक, संविधान संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्यांनी अपेक्षार्थ ज्या पद्धतीने वक्तव्य केलं आहे त्या पद्धतीनं सगळे समाज हा पेटून उठेल आणि लवकरात लवकर त्यांनी माफी मागावी, अन्यथा याचे तीव्र प्रतिसा पडसाद हे अख्ख्या देशात पाहायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.